शेळी पालन हा ग्रामीण भागातील अनेकांचा प्रमुख उपजीविकेचा स्रोत आहे. परंतु योग्य आरोग्यसेवा न मिळाल्यास जनावरांचे जीव धोक्यात येऊ शकतात. आज आपण पाहणार आहोत की शेळ्यांना प्राथमिक उपचार कसे दिले जातात. दोन. घटनास्थळ. गडचिरोली जिल्ह्यातील देवे रुपू नरोटे यांच्या घरी एक शेळी आजारी पडली होती. वेळीच लक्ष दिल्यामुळे तिच्यावर प्राथमिक उपचार करता आले. तीन. पशुसखीची भूमिका. पशुसखी पंदेवाही यांनी त्वरित प्रतिसाद दिला आणि शेळीची तपासणी करून योग्य उपचार केले. अशा पशुसखी महिलांचे योगदान शेळीपालन यशस्वी करण्यासाठी अतिशय मोलाचे आहे. चार. प्राथमिक उपचार प्रक्रिया. शेळीची तापमान, श्वासोच्छ्वास आणि इतर लक्षणे तपासून आवश्यक ते औषध दिले गेले. तसेच पुढील दोन ते तीन दिवस शेळीवर लक्ष ठेवण्याचे निर्देश देण्यात आले. पाच. शेवटचा संदेश. प्रत्येक पशुपालकाने आपल्या जनावरांच्या आरोग्यावर सतत लक्ष ठेवले पाहिजे. वेळेवर उपचार मिळाल्यास जनावरांचे प्राण वाचवता येतात आणि नुकसान टाळता येते.